पौष महिना असूनही फारशी कडक थंडी नव्हती. राजगिरी सर्वात उंच डोंगरावर असल्याने सकाळी हवेत गारवा असायचा, म्हणून अंगावर पातळशी शाल पांघरून Rajaram Maharaj देवदर्शनाला प्रल्हाद निराजींसोबत निघाले होते. तेव्हा दोघांमध्ये गेले वर्षभरात घडलेल्या घटनांविषयी बोलणे चालू होते. जुल्फिकार खानाशी केलेला तह पाहता पाहता वर्ष उलटले होते. या संपूर्ण वर्षात महाराजांनी दोन मोठ्या मोहिमा काढल्या होत्या. दोन्ही वेळा चांगले यश मिळाले होते. संताजींचा रुसवा आणि बहिर्जींचे बंड यामुळे थोडा मनस्ताप झाला होता हे खरे, पण संताजी घोरपडे रुसले असले तरी त्यांनी मराठी शाहीसाठी लढणे जारी ठेवले होते आणि बहिर्जी तर परत आले होते. राजाराम महाराजांना एकंदरीत वर्ष बरे गेले होते. जुल्फिकार खानाची परिस्थिती मात्र अवघड झाली होती. त्याचा वालिद आसद खान त्याच्याबद्दल औरंगजेब काही निर्णय घेत नव्हता, तोवर तो स्वतः बऱ्याच मोठ्या तणावाखाली वावरत होता. तो वांदिवासला छावणी टाकून स्वस्थ बसण्याखेरीज काही करू शकत नव्हता. हे सर्व बोलणे सुरू असतानाच खुद्द निळोपंत राजाराम महाराजांकडे येताना दिसले. काहीतरी महत्वाचे घडलेले असल्याचे जाणवल्याने दोघे थबकले. तेवढ्यात निळोपंत तेथे आले आणि सांगू लागले, महाराज, आताच खबर आली की जुल्फिकार खानाला पुन्हा वेढा जारी करण्याचा हुकूम औरंगजेबाने सोडला आहे. महाराज म्हणाले, म्हणजे आता त्याला काहीतरी हालचाल करावीच लागणार. आपल्या नेहमीच्या माणसांकडून त्यांच्याशी संपर्क जारी ठेवा. त्यावर मान हलवीत त्यांना मुजरा करून प्रल्हाद निराजी आणि निळोपंत दोघे बाहेर पडले. जिंजीला झालेली हार औरंगजेबाच्या जिव्हारी लागली होती. तशीच शहाजादा कामबक्षला झालेली अटक त्याला सहन होणारी नव्हतीच. पण सर्वात अधिक काळजी त्याला वाटत होती ती दोन्ही खानांनी राजाराम महाराजांशी केलेल्या समझोत्याची. म्हणून त्यातूनच त्याने जुल्फिकार खानाला जिंजीच्या आघाडीवर पुन्हा जोमाने लढण्याचा हुकूम दिला होता. आता जिंजीला पुन्हा वेढा पडण्याची शक्यता निर्माण झाली होती. त्यासाठी तयारी करण्यासाठी राजाराम महाराजांनी बैठक बोलावली होती. पण तेथे चर्चा सुरू होण्यापूर्वीच समजले की जुल्फिकार खान आपल्या सैन्यासह हा जिंजीकडे न येता पूर्वेकडे निघालेला आहे. याच्यात अर्थ असा होता की तो लवकर जिंजीवर हमला करणार नव्हता हे निश्चित झाले होते. त्यामुळे जिंजीतली मंडळी निश्चित झाली होती. जुल्फिकार खान आपली छावणी उठून पूर्वेला पांडिचेरीच्या दिशेने निघाला होता. त्रिचन्नापल्लीचा नायक मोगलांचा जुना मित्र होता. त्याने जुल्फिकार खानाला गेल्या 3 वर्षात बऱ्याच वेळा सहाय्य केले होते. त्याची परतफेड करण्याची संधी घेत अवघ्या आठवड्याभरात जुल्फिकार खानाने त्याचा मुलूक जिंकून दिला होता. आता मात्र जुल्फिकार खान त्याच्या वाढलेल्या सामर्थ्यानिशी तो तंजावरवर स्वारी करण्यासाठी निघाला होता.